आज मस्त असा पारंपरिक पदार्थ करूया. इथे मी गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे ज्वारीचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर हे ज्वारीचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खूप छान होणारी रेसिपी आहे. तुम्हाला पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल, मॅगी, तर ही रेसिपी नक्की तुम्ही करून बघा. आता याला छान भाजून घेते मी मंद आचेवर. इथे साईडला सर्व साहित्य कट करून घेतलेलं आहे. छान भाजलेलं आहे ज्वारीचं पीठ. आता याच्यामध्ये तेल टाकते. बघू शकता खूप छान असं हे पीठ भाजून घेतलेलं आहे ज्वारीचं. त्याच्यामध्ये मोहरी, जिरं मोहरी छान तडतडू द्यायची आहे. थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे, कांदा टाकून घ्यायचा, थोडेसे लसणाचे काप टाकलेले आहेत, टोमॅटो टाकायचा आहे, हिरवी मिरची, हे सर्व टाकून याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान याला होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं. 1-2 मिनिट छान मिक्स करून घेतले की छान होते ते. थोडेसे भाजलेले शेंगदाणे टाकत आहे त्याच्यामध्ये, त्यालासुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे थोडंसं डाळवं टाकणार आहे याच्यामध्ये, याला परत मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचे सर्व छान असं मिक्स झालं. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी, तुम्हाला जसं लागेल तसं पाणी सोडायचं आहे. आता मी इथं 1 ग्लास पाणी सोडणार आहे याच्यामध्ये, थोडंसं वरून हळद पावडर टाकलेली आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊन याला छान मिक्स करून घ्यायचं. आता या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे आणि हे जे ज्वारीचं पीठ आहे ते याच्यामध्ये छान असं वरून घ्यायचं आहे. आपण जसं बेसन वरतो तसं, पण थोडंसं असं बेसनापेक्षा जास्त मोकळं वरायचं आहे. आता हे पूर्ण मी वरून घेते.
अशी खूप छान आज आपण उकडपेंडी करणार आहोत. वाफेवरली तर केलेली आहे, आता ही मी पाणी छान असं हे करून केलेली आहे आणि छान बघू शकता खूप छान अशी ही झाली. आता याला छान 2 मिनटं होऊ द्यायचं आहे आणि याला थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घेते हे पूर्ण. 1-2 मिनटं असं होऊ द्यायचं आहे. याला छान मिक्स झाली की वाफेवरली थोडीशी मोकळी होते आणि अशी थोडीशी उपम्यासारखी थोडी चिकट होते हे. बघू शकता खूप छान अशी झालेली आहे आणि आपलं पीठ व्यवस्थित भाजले आणि त्याच्यामुळे खूप छान झाली. रेडी आहे इथं आपली ज्वारीच्या पिठापासून बनलेली उकडपट.